राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी.
शरदचंद्रजी पवार साहेबांचा, महाविकास आघाडीचा. आघाडीचा, महाविकास आघाडीचा. संजय वाघेरे पाटील आगे बढ़ो, संजय वाघेरे साहेब आगे बढ़ो. राष्ट्रवादी संजय वाघेरे पाटील साहेब आगे बढ़ो. आपले निशाणी
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. अरे आपली निशाणी, अरे आपली निशाणी, अरे आपली निशाणी.
शरदचंद्र पवार साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांचा, राहुल गांधी साहेबांचा, संजोग वाघेरे पाटील साहेबांचा. अरे आपली निशाणी, अरे आपली निशाणी. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आपली निशाणी, आपली निशाणी.
आपले उमेदवार संजोग वाघेरे पाटील साहेब निशान मशाली मशाल या चिन्हावर मतदान करण्यासाठी आणि तुम्हाला स्वतः भेटीसाठी आलेले आहेत आपले उमेदवार. प्रथमतः मी उशीर झाल्याबद्दल तुमचं दिलगिरी व्यक्त करतो आणि संजोग वाघेरे पाटील साहेब यांनी दोन शब्द आमच्या लोकांना संबोधित करावं असं मी संजोग पाटील साहेबांना मी विनंती करतोय.
या ठिकाणी आपल्या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ सतीश पाटील साहेबांनी या ठिकाणी जी मीटिंग साहेबांच्या मार्गदर्शनानं आपण या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि या शाळेच्या माध्यमातून येथील नागरिकांना ज्या सुविधा उपलब्ध करून एक चांगल्या पद्धतीचं दिशा देण्याचं काम या ठिकाणून होतं आहे. आणि आज महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं वास्तविक पाहता आपल्याला तेरा तारखेला हे मतदान होणार आहे. या मतदानाच्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी मशालीच्या समोर बटन दाबून आपण महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं मला लोकसभेमध्ये पाठवण्याची विनंती आपल्याला या माध्यमातून करतो. आपल्या या भागाचा विकास असेल, या भागातले प्रश्न असतील, अनेक प्रश्न या भागाचे आहेत, पिण्याच्या पाण्याचा आहे, इतर सर्व टॅक्सच्या बाबतीतला आहे, अशा अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. आणि या भागाचं डेव्हलपमेंट होणं, या भागातल्या ज्या ट्रॅफिकच्या बाबतीतलं नियोजन होणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करावं लागेल. मी आपल्याला विनंती करेल की येत्या तेरा तारखेला आपण मशालीच्या समोर बटन दाबून महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं आणि आपल्या सेवा करण्याची आपली आपल्या सेवा करण्याची आपल्या मार्गदर्शनाची निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये जरूर राहील. आणि आपल्या महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते मंडळी हे निश्चितच आपल्याला मार्गदर्शन करतील. त्यांच्या मार्गदर्शनानं आपल्या या भागाचा विकास आपण नक्कीच करू आणि आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य याची जाणीव ठेवून इथून पुढच्या काळामध्ये आपला शब्द कुठलाही पडून न देता आपल्याला जी मदत लागणारी आहे त्या मदतीमध्ये सहभागी होऊन मी त्या ठिकाणी काम करेल अशीच मी आपल्याला ग्वाही देतो. आणि आपण बराच वेळ थांबला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपली माफी मागतो. आणि या तेरा तारखेला आपण मशालीच्या समोर बटन दाबून महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.